नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. अ, माझं नाव इंद्रजित आत्तिगरे.
बरं, आम्ही साहेब तुम्हाला आमच्या समर्थ सोशल फौंडेशन या संस्थेच्या माध्यमातून आपल्यासमोर जे ठेवलेलं आहे ANTOX H L K आणि ANTOX T हे दोन प्रोडक्ट दिलं होतं, त्याचा वापर तुम्ही कोणासाठी केला?
अ, माझ्या पत्नीसाठी अ, त्यांना थायरॉईडचा त्रास होता.
हं. हं.
अ, परत एच बी वाढत नव्हता, अ, कॅल्शियमचा प्रॉब्लेम होता.
हं. हं, हं.
तर अ, ह्या वापरल्यानंतर एक कोर्स केल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने, मी सांगण्यापेक्षा तुम्ही रिपोर्टच बघा, एच बी पण याच्यामध्ये वाढून आलेला आहे, वाढलेला आहे.
हं. वाढलेले काय? हं, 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 हं.
काय हां, एच बी दहाच्या वर कधीच जात नव्हता जात नव्हता तो आता अकरा झाला आहे सध्या.
काय जात नव्हता. हां. हं, हं. हं.
काय परत अं, इकडं आता कॅल्शियम कॅल्शियम पण वाढून आहे, कॅल्शियमचा पण प्रॉब्लेम होता आणि थायरॉईडचा रिपोर्ट पण नॉर्मल नॉर्मल आलेला आहे.
हं. हं, ते हं. हां, थायरॉईड पण नॉर्मल आलेला आहे. हं, हं. म्हणजे बाकीचे जे काही टेस्ट केलं आहे, म्हणजे लिपिड प्रोफाईल पण काहीतरी टेस्ट केली आहे, लिपिड प्रोफाईल ती पण ओके आहे.
हां हां लिपिड प्रोफाईल हां ओकेमध्ये आहे, सगळ्या टेस्ट ओके नॉर्मल आलेल्या आहे.
म्हणजे हं, हं. तर ते म्हणजे ऑन पेपर तुम्ही आता मला दाखवलं तुम्ही, म्हणजे आमच्या ह्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जे काय आमचे रोगमुक्ती ह्या अभियानाच्या माध्यमातून आपण जे काही दोन प्रोडक्ट वापरले, म्हणजे मला वाटतं एक महिनाच वापरले आणि एका महिन्यामध्ये झालेला बदल हा रिपोर्टच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला दाखवला आहे.
बरोबर. एक महिना एक महिना दाखवलं.
बाकीचं आणि काय तर म्हणत होता वजन बी.
हां हां वजन पण दोन किलो सर कमी आले आणि ह्याच्या अगोदर अदर कंपनीच्या चार पाच बॉटल घेऊन खाल्ल्या होत्या, अजिबात काय फरक, चार पाच हजार रुपये खर्च करून काही फरक पडला नाही.
हां. हं.
तो आपल्या एका बॉटलमध्ये एका महिन्याच्या कोर्समध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आम्हाला फीडबॅक त्याचा चांगला मिळाला.
हं. उत्कृष्ट. हां, आता मॅडम माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही स्वतः वापरलं आहे तर तुम्हाला तुमच्या ह्या औषधाच्या वापरामुळे तुम्हाला त्याचे फिलिंग्स कसे आहेत, चांगले आहेत की कसं आहे?
चांगले.
अतिशय उत्कृष्ट आहेत. तर समाजामध्ये अशा अनेक लोकांना सर, अतिग्रे सर, समाजामध्ये अशा अनेक लोक आहेत की त्यांना सुद्धा कोणता ना कोणता तरी प्रॉब्लेम असतो.
हां आहे, बरोबर.
तर अशा समाजामध्ये असलेल्या अनेक लोकांना जो काही त्रास आहे त्या लोकांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, माझं असं वैयक्तिक मत आहे की त्या लोकांनी संस्थेबरोबर संपर्क साधून आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं जोपासावं.
हं.
संस्थेची जी काही उत्पादन आहेत, जी काही औषधं आयुर्वेदिक आहेत, त्या औषधं घेऊन
हं. Thank you thank you okay. तुम्ही हे औषध वापरून समाधानी आहे?
पूर्णपणे समाधानी आहे आणि इतर लोकांनी पण याचा वापर करावा अशी मी आवाहन करतो.
ठीक आहे.